आणि खूप चांगलं वाटतंय आम्हाला भेट. <laughs> चल ना घरी, आई शपथ घरी चल ना.
नको ना, नको. अरे टाइम होतोय, वहिनीला बघायला चाललोय.
मी कोल्याला आली असती. मी इकडे कुठे वहिनीला बघायला?
मग अरे इकडून घरी दवाखान्यात आहे ना.
हा मग तू इथून येशील ना, मी इथेच राहतो, मी गावातच राहतो आतमध्ये.
हा मग येताना येतोय, मग आज संध्याकाळपर्यंत येतोय ना, रिटर्न जायचं ना.
केव्हा येणार आहेस तू आता?
काका बी आलाय, काका आलाय, मामा आलाय, दुसरी आत्तू आली. ए बाबू उठ, बाबू उठतच नाही. गाईज गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? खूप मजेमध्ये असणार आहेत ना? आज खूप दिवसामध्ये ब्लॉग येतोय आणि आम्ही चाललेलो आहेत दवाखान्यात आणि फायनली मी आत्यासुद्धा झालेली आहे. तर दवाखान्यात वहिनीला बघायला चाललेलं आहे. आणि मुलं तर गेलेली आहेत माझ्या शाळेत, मी रेडी झालेलो आहे आणि आमच्या भाऊंची गाडी आहे, आम्ही गाडीमध्ये चाललेलो आहेत, माझे मिस्टर आणि मी. तर चला आता तिकडे जाऊनच आपण भेटणार आहेत. गाडी आपली आलेली आहे, तर आता आपण बसून घेऊ गाडीमध्ये. आणि हे आमची गाडी लावतो. हे घे भाऊ कॅडबरी. नाश्ता करायला उतरलेला आहे तिथं. पहिला नाश्ता करतो आणि मग घरी जायला निघतो. हे तर आमचे पुढे बसलेले आहेत. ज्यूस प्यायला. आणि हे आमच्या इकडे बसलेले आहे. भाऊ बी बाहेर उतरलेले आहेत ज्यूस प्यायसाठी. तर मस्त एक ज्यूस पिऊ आणि मग लगेच निघू आपण जायला. मी इथं थांबलेलं आहे आणि माझी मैत्रीण इथंच राहते तलोजामध्ये. तर ती मला आता भेटायला येते. खूप आम्ही वर्षामध्ये भेटणार आहे, म्हणजे माझ्या लग्नाला आता तेरा तेरा चौदा वर्ष झाली, चौदा वर्षामध्ये मला भेटणार आहे. तर तिच्यासाठी आम्ही इथं थांबलेले आहे. आता ते फायनल आता येणारच आहे मला भेटायला, तर मी खूप खुश आहे. कसं एकदम लहानपणाची मैत्रीण आहे ना, त्याच्यामुळं ती बी खूप खुश आहे. कधी येते इथं तिची वाट बघते, आम्ही बसलोय. काली मुंडीकर, हा किती वर्षामध्ये भेटलीस? गाई जी बघा माझी खास मैत्रीण. हा
वगैरे कशी आहेत?
नाही आणला.
<laughs> तोंड दाखव ना.
ए, बंद कर ना यार.
बावलट आहे, बावलट.
शपथ बंद. मी जेव्हा ब्लॉग बनवेल ना तेव्हा टाक, बस. बंद कर ना.
नाही, इकडे बघ, माझ्याकडे तर बघ.
अगं तू बाहेर तर ये ना पण.
गाडीचा नंबर
नको नको, अंग नाही.
गाईज बघा किती लाजते.
अगं अंग नाही धुतलं मी, सिरियसली.
हा? पण तुला तुला कसं वाटतंय?
तू घरी ये. एक भारी एक नंबर.
नाही, तुला तुला कसं वाटतंय?
लाईक करा, फॉलो करा अजून.
<laughs> सबस्क्राईब करा. गाईज, खूप आम्ही वर्षामध्ये भेटलेले आहेत दोघी जणी.
आम्ही लहानपणाच्या बेस्ट फ्रेंड आहेत, खूप क्लोज फ्रेंड आहेत आम्ही.
हा, खूप. <laughs>
आणि किती वर्ष झाली लग्नाला?
अं, तेरा चौदा वर्ष झाली.
तेरा चौदा वर्षानंतर एकदा भेटलो होतो, त्याच्यानंतर आम्ही भेटलो नाही.
भेटलोच नाही.
आज पहिली बार भेटतोय आणि खूप चांगलं वाटतंय आम्हाला भेटू.
<laughs>
<laughs> ए, चल ना घरी, आई शपथ घरी चल ना.
नको ना, नको. अरे टाइम होतोय, वहिनीला बघायला चाललो मग.
मी कोल्याला आली असती. मी इकडे कुठे वहिनीला बघायला?
अरे इकडून घरी दवाखान्यात आहे ना.
हा, मग तू इथून येशील ना? मी इथेच राहतो, मी गावातच राहतो आतमध्ये.
हा, मग येताना येतोय मग.
केव्हा येणार आहेस तू आता?
आ, संध्याकाळपर्यंत येतोय ना, रिटर्न जायचं ना आम्हाला.
बाकी
हा.
हा?
गाई चला, खूप अं, सोनी तर खूप खुश आहे, म्हणजे खूपच खुश.
थांब ना, भाऊजींना बोलू दे ना. लाईक करा, फॉलो करा.
गाईज, आज ना मला हिला तर सोडायशाच वाटत नाही ना, हिला बी मला सोडायशा वाटत नाही.
वाटत नाहीये. मी हिला म्हणते माझ्या घरी चल, पण ही येत नाहीये कारण हिला जायचं. तर संध्याकाळी आम्ही नक्कीच भेटू दुसऱ्या ब्लॉग मध्ये. बघत राहा शेवटपर्यंत. ऍक्च्युली मी खूप काळी दिसते.
काली नाही दिसत, खूप छान दिसते, खूप छान दिसते.
अं, माझा अं, अजून मी अं, काय म्हणतात त्याला, काय तेवढं सगळं सांगायला पॉसिबल नाही वाटत आहे.
ना.
ऍडजस्ट करून घ्या, मॅनेज करून घ्या. अं, लवकर मी पण ब्लॉग बनवेल.
नाही नाही नाही, तुम्ही बनवणार आहे?
चालू आहे, बनवणार नक्की.
कॉंग्रॅच्युलेशन. लवकर बनवायचा प्रयत्न कर.
Thank you so much. सासू वगैरे बरे आहेत का?
सगळे बरे. चल जाऊ काय?
कोण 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 आलं होतं?
हा, भाऊ आहेत ग.
कोण कोण आलं?
चल, संध्याकाळची येते, तुला कॉल करते मी.
आईचा फोन आला.
हा, जा मग.
दर्शना भेटली बघ मला, दर्शना भेटली. बोल तिच्यासोबत.
हॅलो. <laughs> मग सरप्राईज, सोनीला सरप्राईज दिला. आता इतक्या वर्षामध्ये आम्ही भेटलो. इथं आहे, गाडीमध्ये आहे. सोनीला बोललो ये रस्त्यावर, नंतर बघते संध्याकाळचा टाइम भेटला तर येते मी. चला, फायनली घरी आलेले. आता इथून घरून जेवून दवाखान्यात जायचंय आपल्याला. इकडे बघा जुली, बघा कशी झाली. ए जुली, जुली, चल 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 चल. काय नाही करत जुले. ये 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 ये. आई बाथरूम मध्येच नाचतय. मी टाकीन मग काय टाकीन वाटतं ते सांग.
मला एकदम छान वाटला बाबू.
हा, मस्त नाही?
हा हा, आम्हाला नातू झाला बोलल्यावर आम्ही खुशी आहे.
आई आईची खुशी, आईची खुशी राहत नाही, इतकी खुशी आईला झालेली आहे.
हा, आई खुश आहे एकदम.
एकदम खुश आहे. आता आम्ही इथून जेवू आणि मग दवाखान्यात जाऊ.
बाबूच्या एवढा मोठा नसेल बाबू.
हे तीन किलोच आहे.
किती तीन किलोचा? तरी मोठाच आहे मग.
हो मग मग मोठा आहे.
हा बाबू साडे तीन होता. गाईज आईसा खूप खुश आहेत, यांची खुशी काय मावत नाही.
अगं बाई.
कोणीतरी ना आला आला मग.
आला आ, आला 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 आला
<laughs> हो ना.
आला पार्टी बस का काय पाहिजे फक्त तुम्ही बोला फक्त मला बस.
हा दुसरा ऑर्डर सोडा.
विषय हा दुसरं सोडून द्या सगळा.
गाईज रोशन खूप खुश आहे. रात्री तर नाचत होता, व्हिडिओ कॉल केलेला ना.
हा. दारी करायला टाइम नाही.
आता हे सुद्धा आमच्या जेवायला बसलेले आहेत आणि मग आता आम्ही जेवण डायरेक्ट दवाखान्यात.
आत्याच हे जेवायला बसले तुमचे आत्या आत्या झाले आत्या झाले.
आता पूजा सुद्धा येणार आहे.
दर्शना, तू या- या बाबूला जेवायला दे म्हणजे.
आई ए बाबू तू जेवतस काय?
मा मा जेवतो मी चाललो बाय.
आई बोलते बाबूला जेवायला दे. आईचा बाबू आई हो.
अरे कोणी कोणी येणार येणार ग.
तुझ्या आली ना पलाते मला बघून. हे बघा आता जेवण सुद्धा घेतलेलं आहे मस्त, आम्ही जेवून घेतो. आणि पूजाला बघून मध्ये भेटलेलो आहेत.
हम्म.
आज मला खूप खुशी झालेली आहे. हा मग बाबू झाला त्याची बी खुशी आहे आणि पूजाला भेटलो त्याची बी खुशी आहे. कधी आलेलो माझ्या आठवत नाही. हा वहिनीची ओटी भरायला आलेलो तेव्हापासून आलोच नाही, तर आता आलेलो आहे. आणि आता डायरेक्ट पाचवीला येणार ना.
हा
आता जेवून डायरेक्ट आम्ही जाणार आहे बाबूला बघायला.
आत्या
आत्या आत्या झालो आम्ही, खूप खुश आहेत. चल तू जेवलीस?
काय जेवण आले मी मंगळवार.
तू जेवून आलीस?
हो मंगळवार मग
मग चल गाईज मी आता जेवून घेते, तुम्ही बी या जेवायला मस्त पैकी. ना पूजा मच्छीचा धंदा करते.
व्हिडिओ ना कुठं ना व्हिडिओ कुठं.
एक दिवशी तुम्हाला मच्छीचा धंदा सुद्धा
हा
मग तिकडून चला.
दाखवणार आहे पूजाचा. <laughs> ना आता चाललो आम्ही, निघलेलो आहे म्हणजे गाडीतच आहे, वहिनीला बघायला चाललो.
हा
जेवण बिवण मस्तपैकी झालेलं आहे.
हे माझी गाडी तिथं ठेवली कुत्र्यानी.
गाईज चला आम्ही आलो.
जेवा जेवा तुम्ही जेवा.
जेवा जेवा
बाप
बाबू.
बाबू
वहिनी कशी आहेस?
बाबू
बारीक.
काका बी आलाय, काका आलाय, मामा आलाय, दुसरी आत्तू आली. ए बाबू उठ, बाबू उठतच नाही. ए सोन्या, सोनू, ए सोन्या,
अंघोळ किया क्या?
त्या आवरे आवाजात त्याचं कान सगळं साफ होतील.
राम राम. सोडतील उद्या काय परवा हा उद्या परवा सोडतील.
बाबू उठतच नाही. ए आत्तू आली नाही? आ अरे नाही बघ ना किती बोलत तरी नाही डोलं खुललं.
ते डोलं खोललं ग.
सीझर झाले असते म्हणून ठेवलं
झोप आहे, झोप आहे.
झोप नाही तो अजून पोटानच त्याला असं
असते.
हा हा उघडलं उघडलं डोलं
वाटतं.
नाही ना, सीझर झाले असते मग सात दिवस ठेवलं.
ना. सोडतील ना आता, उद्या सोडतील ना, तीन दिवसामध्ये सोडतात.
आज
ए बाबू काय उठतच नाही.
दर्शना त्या रूम मध्ये होते ना?
गाणी बोल ना का उठल.
दर्शना
गाईज, माझी जीविका बी ह्याच दवाखान्यामध्ये झालेली.
हा, त्या तिकडे होत.
हा हा
मी तिकडे होतो.
हा, तिथं बघला होता.
अजून का बोलत?
अजून काय सांगते, माझी जीविका ह्याच हॉस्पिटलमध्ये झाली.
तेव्हा त्या रूम मध्ये तिकडे.
ए ए बाबू, बाबू नाही डोलं उघडतच नाही. हिचा नाक, याचा नाक जरासं मला लागेल. नाक नाक वरती घ्यायला पाहिजे.
राहू दे पोरे आता कुठं पोर.
पोरे असलं तरी
हा मग अजून
अजून काय एकदम खुश खुश.
हा
रात्री तर नाचत होतो.
बाय दीड वाजला.
विचार आला.
दीड वाजला.
तुरंत फोन उठा इन लोगों ने.
झोपत झोपत.
फिर हम सोया ही नहीं था, जागे थे हम.
हा.
मैं पूजा को बार बार फोन कर रही थी, हो गए क्या, हो गए क्या. फिर
हो गया ना बाबू.
ए बाबू निघालेलो आहे. बाबू बी मस्त पैकी आहे, छान. गाईज आम्ही मॉलमध्ये आलेले आहेत, एस बी I मॉलमध्ये. तर चला आता खूप छान आहे आतमध्ये. गाईज आम्ही कपडे पसंत केलेले आहेत. हा बघा, आम्हाला काय सांगू, फिरायला सुद्धा जायचंय. त्याच्या मुलं आता आलं तर शॉपिंग आम्ही करतो, पण छान वाटते एकदम,
बघू दे. ए मला भारी वाटत ना,
छान वाटते, छान वाटते, एक नंबर. हो छान वाटते.
दिलाच पाहिजे ना जरा.
हो ना, ढिल्लाच पजी टाईट नको.
अरे
पूजा लय घाबरते लिफ्ट मधून जायला. अय काय नाही, काय नाही, पाय टाक, पाय टाक, पाय टाक, काय नाही. अरे पटकन पाय टाक ना. गाईस पूजा घाबरते, आता काय करू पूजाला.
हे बघ.
टाक टाक, हा त्याच्या मधीनच टाकायचं आहे, पिवल्याच्या मधीन टाकायचा. टाक, अरे टाक.
हा हे बघ.
घ्यायला लाव. पूजा घाबरतय. अरे जा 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 जा, अरे जा ना.
नाही ना तुला जाता येईल
मग आम्ही केएफसी मध्ये आलेले आहेत. मस्त केएफसी खायला खूप छान लागतंय, मला तर लय आवडते. चल पूजा बस. कुठे बसतो? इथं बस ना, इकडे बस ना, बस.
एकट्यासाठी आपण त्या साईडला बसू.
हम्म. हे माझे मिस्टर बसलेले आहेत. पूजा लय घाबरत होती आमची.
हो मला भीती वाटत त्याच्यावर, कारण की मी एकदा पडलेलो त्याच्यावर.
हा
पाय गुत्त, पाय गुत्त, पाय गुत्त,
मग नवरा मी या कल्याणच्याच मॉलला तेव्हा चेरी पोटात होता माझे.
पाय गुत्त,
हा
मग ते वॉचमॅननी मला पकडली, तसं मी जात ना त्याच्यावर, मला भीती वाटत.
पाय गुत्त द्यायचं.
हा मग चक्कर पण येते उद्या.
पूजाला लय भीती वाटते.
आता आम्ही केएफसी खायला बसलेलो आहेत, खाऊ आणि मग निघू घरी जायला. खूप मजा केली पूजाच्या बरोबर, मला खूप छान वाटला.
हा का?
हा ना, मग किती दिवसामध्ये आम्ही भेटलो. आता मी जास्त येत नाही ना, का सांगू, मुलांची शाळा असते आणि आता पूजा बी जास्त बिझी झाली, त्याच्यामुळं काय आमचा काय भेटणं होत नाही.
हा गाईस,
आता आम्ही पाचवीला दोघं येतं ना.
पण तरी पण मला तुझी लई आठवण येते गाईस, खरंच. हा जाम खूप आठवण येते हिची मला. पण तशी आम्ही पहिल्यासारखी एन्जॉय करू शकत नाही आता, कारण की मी बी बिझी आहे ना. हिचा थोडा मूड, मग मी बिझी असल्यावर हिचा मूड खराब होतो मग त्याच्यामुळे.
मग मला पूजा पाहिजे, पूजा असल्यावरच मजा येते.
हा
एकटी जाऊन काय करू, त्याच्यामुळं मला घरी जायची इच्छाच होत नाही.
हा. हम्म. आता माझा वेळ झालेला जायचा, पटापट पटापट आपण जरा.
चालेल चला, तरी तिने माझ्यासाठी वेळ काढलेला आहे. मग मॉलमध्ये आली फिरायला.
घे ग तू घे.
घे ना, खा ना थोडा.
चला गाईस, आपली आता ही कॅप्सी ना फॅप्सी आलेली आहे.
जोकिंग. अरे बाबा, गाईज या खायला,
मी नॉनव्हेज खात नाही, व्हेज मागवली मी. तर ही दोघं जण खातायत मस्त की. हे बघा सर्जा राजा बसल्यात खायला, खाऊन घे. माझा येतं तर मी वेट करते आणि माझा बी टाइम झालेला जायचा. पटापट पटापट तुम्ही खाऊन घ्या.
गाईज या खायला.
हम्म, घ्या तुम्ही पण.
खूप छान लागते केएफसी, माझी फेवरेट आहे, मला खूप आवडते.
हम्म, नुसता बाव बाव असतो ना त्याच्यात मगून.
पूजाला आज उपवास आहे ना, त्याच्यामुळे पूजा.
हम्म, मंगळवारी
गाईज आता आम्ही इथं गेम खेळणार आहेत मस्तपैकी आणि पूजाच्या रील्स चालू आहेत. माझे मिस्टर आणि पूजा बनवते. खूप छान आहे, मस्तपैकी भारी वाटते. हा काय झालं? गाईज खूप आम्ही एन्जॉय केली, म्हणजे खूप खूप मस्ती केली. पूजा तुला कसा वाटला मॉलमध्ये?
लई भारी वाटला.
हा खूप छान.
हा, जाऊसं वाटत नाही, एन्जॉय करूशच वाटतं, पण आता वेळ नाही राहिला म्हणून आम्ही फटाफट फटाफट जरा लवकर होतो.
जाऊ हा ना. आता इथं आम्ही कपड्याच्या शॉपमध्ये, दुसऱ्या कपड्याच्या शॉपमध्ये आलेलो आहे. ते बघा खूप छान मस्त आहे की वाटतंय. बघू आता आपण फिरायचं काम तर करू. चला काय काय पूजाला पसंत पडते तर पूजा घेते. हा आणि आम्हाला थोड्या दिवसात फिरायला सुद्धा जायचंय.
हम्म.
बाई नीट बाई.
आता पुढं डायरेक्ट पाय चालायचा.
गाईज, आम्ही दादाच्या धंद्यावर आलेलो आहेत. दादाने मावरा लावलेला आहे.
अजून कधी
पापलेट टाक बस, दुसरा काही नको. ए बंटी बाय, बाबा आवाज देस नाही, काय नाही. हा गाईज, पूजा चालली आमची ना, आम्ही चाललो आता घरी. बाय बाय, नीट जा. गाईज, पूजा चालली, पूजाची स्कूटी तिकडे घरी आहे आमच्या आणि आम्ही चाललो आता घरी. Bye bye. Guys, चला संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेपाच आणि इकडे बघा खेकडा बघा किती मोठा आहे. आम्ही हॉटेलामध्ये आलेलो आहेत. छान आहे मस्तपैकी. आता घरी पोचणारच आहेत आम्ही. हॉटेलामध्ये आलोय. सगळे माझे मिस्टर तर पुढे गेलेले आहेत. तर चला मस्त चहा पिऊ, कॉफी पिऊ आणि मग निघू. जरा फ्रेश वाटल. मगाचपासून खूप बोरिंग झालेलं मला गाडीमध्ये बसून बसून. गाईज बघा किती मस्त वाटतंय. म्हणजे ही होडी आहे आणि हा डायरेक्ट असा पाणी आहे. खूप छान वाटतंय. हॉटेल आहे आणि इकडं तर डीजे लागलेला आहे. आणि इकडं म्हणजे आता कोली लोकांचं आहे, म्हणजे आगरी कोली लोक इथं भरपूर येतात. खूप छान वाटतंय. हा बघा, ही टोपली आहे मच्छीची आणि हा मच्छी मारते. हा ही होडी आहे. खूप छान वाटते बघा, भारी वाटते. हॉटेल छान आहे एकदम मस्त पैकी. आणि इकडं सगळं मस्त खूप छान आहे. वरती बी आहे मस्त पैकी. इथं जास्त रात्रीचे खूप लोक येतात. आता तर आम्हाला वाजले इथं सहा साडेसहा वाजलेले आहेत. तर खूप छान वाटते. आणि माझे मिस्टर तिकडे बसलेले आहेत बघा मस्तपैकी. खूप छान वाटते. चला आता इथून तर आम्ही निघलेलो आहेत. का सांगू, आम्हाला चहा आणि कॉफी काय भेटली नाही, पण आम्ही लस्सी पिली मस्तपैकी. आणि आता आम्ही इथून निघलेलो आहेत. आता डायरेक्ट घरी जाऊनच तुम्हाला भेटते. तर चला गाईज चला, तसे आलेले आहे घरामध्ये. जीविका माझी केस सोडते. गाईज चला, माझा ब्लॉग इथंच एंड करते आणि माझा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला.